आता बेसन कुठे गेलं काय माहिती, का भेटायचं बेसन. जाते आत्यालाच विचारते कुठं ठेवलंय. अहो आत्या, अहो ते बेसन कुठं ठेवलंय वा?
हाय हाय, कपाटात ठेवलंय बघ.
बर बर, चालते चालते, बघते.
बरड्या, बेसनाचं भजे बिजे करायला लागली काय की?
बया, दही पण सापडेना आता, कुठं गेलं काय माहिती दही. कुठं ठेवलं की आत्या सगळं नेऊन. अहो आत्या, ते दही पण सापडेना बघा, फ्रीज मध्ये पण नाही, कुठं ठेवलंय वा?
काय I, mamma माझ्यासाठी कढी बनवायला लागली.
काय बाई, सगळं आत्या कुठं नेऊन ठेवते ते काय माहिती, आता हळद पण सापडेना. काय बाई आत्या, सगळंच कुठं नेऊन ठेवताव की, ते हळद पण सापडेना मला, कुठे ठेवले हळद?
ए, तुम्ही का बसा दोघी पण. हे माझ्यासाठी मस्तपैकी ढोकळा बनवाली. आहा, आय मस्तपैकी खातो त्याच्या माईला हात भरोस तर खातो आता. चला चला, वर बघू जरा काय करली, मला जरा बघू दे जरा ही जरा. आईच्या गावात, मला असं लय खायला मिळते आता. चल चल चल.
हे प्रभु, हे प्रभु.
मेरी चाहतें तो फिज़ां में बहेगी.
आय हो, अशी ABCD असते. ए.
ए शिवानी, तुझं काय असतंय की ABCD स्वतःच स्वतः करायचं तर आईला शिकवावं लागली. हो सासूबाई, ती आतमध्ये मी कालवण केले, त्याच्यात तेवढं मीठ टाकायचं राहिले. ती माझ्या मैत्रिणीचा फोन आलता, लय काय गडबडीनं बोलवलंय मला, मी जाऊन येते. बघा तेवढं कालवण कर.
शिवाने, तू अभ्यास करत बस, मी मीठ टाकून आले कालवणात.
झालं का? टाकलं का कालवणात मीठ?
टाकलं टाकलं, बघ बरोबर बरोबर झालं का?
बया सासूबाई, तुम्हाला मीठ टाकायला लावलं तर एवढं टाकते ती बाई, मरणाचं खराट झालंय ती.
थोडंच मीठ टाकलं होतं, बघते टाकून हा. बाय बाय बाय, खराब झालं ग.
काय अहो, खराट झालं म्हणता, तुम्हाला एवढं नुसतं मीठ टाकायला लावलं तर खराट जार कालवण करून ठेवलं आणि वरून मला नावं ठेवता. जाऊ बरं तुम्ही इथनं बाहेर. एवढंसं नुसतं मीठ टाकायला लावलं तर घे म्हणून खारट करून ठेवलंय कालवण आणि वरून मलाच नावं ठेवते त्या. मला कुठं येत नाही, मुंबईवरनं शिकून आली कुठं काय. जाऊ बरं इथनं, जाऊ बाहेर.
एवढंच मीठ टाकलं, कसं काय खराब झालं काय की.